अध्यक्ष सोमनाथजी वैद्य यांच्या वतीने पत्रकारांच्या सर्वच पाल्यांना शिष्यवृत्तीचे आज या ठिकाणी वितरण होत आहे. ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होत आहे ते सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष व दैनिक संचारचे संपादक आदरणीय धर्मराजजी काडादी साहेब, दैनिक सुराज्याचे संपादक आदरणीय राकेशजी टोळे साहेब, दैनिक लोकमतचे संपादक निवासी संपादक कार्यकारी संपादक सचिनजी जवळकोटे साहेब, दैनिक देव मराठीचे निवासी संपादक नितीनजी फलटणकर साहेब, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीषजी केत, दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक प्रशांतजी माने, दैनिक तरुण भारत संवादचे संपादक विजयजी देशपांडे, या ठिकाणी उपस्थित असलेले इन सोलापूर न्यूज चॅनलचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, दैनिक जनसत्तेचे संपादक सरदारजी अत्तार, दैनिक एकमतचे आवृत्ती प्रमुख संजयजी येऊलकर, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष प्रशांतजी माने, the news चॅनलचे the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार, दशरथजी वडतिले, पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी आपण विविध उपक्रम राबवत असतो. शालेय साहित्य वाटप, पत्रकारांच्या कुटुंबियासाठी मेडिक्लेम योजना, त्याचबरोबर पत्रकारांच्या पाल्यांना आतापर्यंत आपण 10वी आणि 12वीच्या पुढे शिक्षण घेत असलेल्या पाल्यांना शिष्यवृत्तीचं वितरण करत होतो. सोमनाथजींचं माझं बोलणं झालं, ते म्हणले पत्रकार संघासाठी मला काहीतरी करायचं आहे. मग मी त्यांना म्हटलं की आम्ही दरवर्षी पत्रकारांच्या एक 30-40 पाल्यांना 10वीच्या पुढं आणि 12वीच्या पुढं शिक्षण घेणाऱ्या पाल्यांना आम्ही शिष्यवृत्ती देत असतो. ते म्हणले किती देताय तुम्ही ते रक्कम? मी म्हणलं एक 10वीच्या पुढे शिक्षण घेणाऱ्याला एक 2000 रुपये देतो आणि 12वीच्या पुढे शिक्षण घेणाऱ्याला 3000 रुपये देतो. तर ते म्हणले असं करू नका, पहिलीपासून ते महाविद्यालयांपर्यंत जे विद्यार्थी शिक्षण घेतात त्या सर्व विद्यार्थ्यांना मी शिष्यवृत्ती देतो. जेवढी रक्कम लागणार आहे तेवढी सांगा, विद्यार्थ्याची संख्या सांगा, त्याप्रमाणे हे सगळं नियोजन केलं. साधारण 190 ते 195 विद्यार्थ्यांना आज ते शिष्यवृत्ती देत आहेत. 12वीच्या पुढं 11वीच्या पुढे जे शिक्षण घेतात त्यांना 5000 रुपयाची शिष्यवृत्ती आपण या ठिकाणी देणार आहोत. जे 7वी ते 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण घेतात त्यांना 3000 रुपये देतोय. जे 5वी ते 7वीच्या गटात शिक्षण घेतात त्यांना 2000 आणि पहिली ते विद्यार्थ्यांना 1500 रुपये, अशा पद्धतीचं आज शिष्यवृत्तीचं वाटप या सर्व मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
मला सांगायला आनंद वाटतो, सोमेश हे मसले म्हणून त्यांचं मूळ गाव आहे, त्या ठिकाणचे आहेत. मात्र ते जुळे सोलापुरात गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यास आहेत. त्यांची शेती आहे मार्डीला, ते माझे भाचेच आहेत. तर त्यांना मी शब्द टाकल्या टाकल्या त्यांनी लगेच होकार दिला. त्यांचं काम ही शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जवळपास राज्यभर त्यांचं काम आहे. पिंपरी चिंचवडला जी MIDC आहे, आशिया खंडातील सगळ्यात मोठी MIDC त्या ठिकाणी आहे. तिथे मोठे उद्योग आहेत. अनेक आमच्या उत्तर सोलापुरातले असतील, सोलापुरातले असतील, अनेक गरजू सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याचं मोठं काम त्यांनी जे लांडगे म्हणून आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून करत आहेत. आजही त्यांनी मला सांगितलं की आपल्या पत्रकारांचे काय पाल्य वगैरे असतील तर त्यांचा बायोडाटा वगैरे माझ्याकडे द्या, माझ्या माझ्या परीनं मी त्या ठिकाणी त्यांना नोकरीचा पण विषय मार्गी लावू असा त्यांनी शब्द आपल्याला दिलेला आहे. परत एकदा मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील भावी वाटचालीस मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या प्रत्येक चांगल्या कार्यात आम्ही सगळे पत्रकार त्यांच्या सोबत राहू एवढी ग्वाही या निमित्ताने देतो. आणि मान्यवर संपादकांचं या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेत, त्यांचं परत एकदा मी स्वागत करतो. माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित लिंगायत समाजाचे आमचे ज्येष्ठ नेते आणि सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष व संपादक दैनिक संचार आदरणीय श्री धर्मराज काडादी साहेब, माननीय राकेशजी टोळे साहेब, सचिन जवळकोटे साहेब, नितीन फलटणकर साहेब, अभय दिवाणजी साहेब, मनीष केत साहेब, आमचे जवळचे मित्र परंतु आता ते कार्यक्रमात दिसत नाही, व्यंकटेश पाटवारी साहेब, ज्यांचा मला सामाजिक कामासाठी दर महिन्याला 2-3दा फोन येतो, पण आज कुठे बिझी आहेत काही कळत नाही, पण ते आज दिसले नाहीत मला. व्यंकटेश पाटवारी साहेब, प्रशांत माने साहेब, संजय पाठक साहेब, विजय देशपांडे साहेब, महादेव नरोटे साहेब, सरदार अत्तार साहेब, तसेच संजय येऊलकर साहेब, समाधान वाघमोडे साहेब, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे साहेब, होतं किंवा मी धुळे सोलापूर भागात साधारणपणे महिलांसाठी 7,000 छत्री वाटप आणि गुरुपौर्णिमेनिमित्त 51,000 लाडू वाटपाचा कार्यक्रम करणार आहे. तर मला पत्रकारासाठी काहीतरी करायचं आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात मला पत्रकारांच्या पाल्यांना मदत करून करायची आहे, हे मी सांगितलं मामाला आणि मामांनी लगेच त्याला होकार दिला आणि कार्यक्रमाचं नियोजन केलं. ॲक्च्युली पत्रकारांना मदत करायची म्हणजे आज सगळ्या क्षेत्रातील लोक पुढे जात आहेत आणि त्या संधी मिळाली की लाखो करोडो रुपये कमवत आहेत, पण पत्रकार कम्युनिस्ट पद्धतीने अत्यंत छानपणे काम करून समाजापुढे जो आदर्श मांडत आहेत त्याचं कुठंतरी कौतुक व्हायला पाहिजे आणि त्यांच्या पाल्यांना मदत व्हायला पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ अत्यंत प्रभावीपणे काम करावा आणि देशामध्ये जे कोणी सर्वसामान्य लोकांवरती अन्याय करत आहेत त्याच्यावरती खरं तर कठोर पद्धतीने नियंत्रण करण्याचं काम पत्रकार करत असतात. ऍक्च्युली काडादी साहेबांबद्दल बोलायचं झालं तर आम्ही लहानपणापासून काडादी साहेब आणि काडादी साहेबांच्या फॅमिलीला पाहत आलो आहे. त्यांची सामाजिक बांधिलकी, कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी केलेले शेतकऱ्यांसाठी काम, शाळेच्या माध्यमातून शैक्षणिक केलेलं काम हे अत्यंत आमच्यासाठी आदर्श आहे. आणि हाच आदर्श आणि हीच सामाजिक बांधिलकी आम्ही डोक्यात ठेवून मी दरवर्षी काही ना काही पत्रकार, पोलीस तसेच गोरगरिबांच्या मुलांसाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत आहे. तरी उपस्थित सर्व जे काही बंधू भगिनी या कार्यक्रमास आलेले आहेत, आषाढी एकादशी निमित्त, आषाढी एकादशी असून सुद्धा पंढरपूरला जाण्याच्या ऐवजी इकडे येऊन जो आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल मी आपले मनपूर्वक धन्यवाद करतो आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठ संपादकांचे व पत्रकारांचेही मी धन्यवाद व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वैद्य सर.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ व स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीनं आज या ठिकाणी जो शिष्यवृत्ती वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे, त्यासाठी उपस्थित असलेले स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे प्रमुख माननीय श्री सोमनाथजी वैद्य, ज्यांनी आत्ता आपल्याला मार्गदर्शन केलं ते सोलापुरातील काही प्रमुख दैनिकाचे संपादक श्री फलटणकर साहेब, श्री डोळे साहेब, श्री जवळकोटे साहेब, श्री माने, त्याचप्रमाणे आमचे मनीषजी केत, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रमजी खेळगुडे, समाधान वाघमोडे, व्यासपीठावरचे सर्वच वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमाचे सर्व प्रमुख संपादक, या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सोलापुरातील पत्रकार आणि त्यांचे सर्व कुटुंबीय आणि पाल्य, सर्वप्रथम आषाढी निमित्त आणि मोहरमच्या आपणा सर्वांना मनपूर्वक मी शुभेच्छा व्यक्त करतो.
आणि सुरुवातीलाच फलटणकरांनी सांगताना सांगितलं की लिहिणारा बोलू शकत नाही आणि बोलणारा लिहित नसतो. या दोन्ही क्रायटेरियात मी बसत नाही हे सांगायचं मला. त्यामुळे ती जबाबदारी दोन्ही पण माझ्याकडे नाही आहे. असं विनोदाचा भाग झाला. परंतु खरोखरच एक अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मार्गदर्शन माझ्या आधीच्या तिघा वक्त्यांनी केल्यानंतर मी आपल्याला काही सांगावं अशा पद्धतीचं मला वाटत नाही. हा सोहळा पाहताना किंवा या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपल्याशी हितगुज करताना खरोखरच आनंद होतोय. कारण गेली अनेक वर्षापासून मी सोलापूर पत्रकार श्रमिक पत्रकार संघाचा अनुभव मी घेतलेला आहे, पाहिलेला आहे. एक अतिशय चांगलं संघटन सोलापूरमधल्या पत्रकारांनी त्या ठिकाणी केलेलं आपण पाहिलेलं आहे. अतिशय सुरुवातीपासूनच फक्त पत्रकार संघासाठीच म्हणून नाही, तर पत्रकार संघातील असलेल्या आपल्या सदस्यांच्या कुटुंबियांना कशा पद्धतीनं मदत करता येईल याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. विशेष करून विक्रम खोलगुडे यांच्या माध्यमातून त्याला एक वेगळ्या वळणावरती त्यांनी नेलं, ज्याचा उल्लेख सचिन जवळकोटे किंवा आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी वैद्यकीय मदत व्हावी म्हणून त्यांनी अतिशय कमी खर्चामध्ये त्या इन्शुरन्सच्या एजंटना पकडून सर्वच पत्रकार बंधूंना त्याची सोय करून दिली आणि ती किती उपयोगाची त्या कुटुंबाला ठरते ते आपण स्वतः अनुभवलेलं असाल. तशाच पद्धतीनं वर्षातनं एकदा सर्व कुटुंबाचं गेट टुगेदर करून त्यांना शालेय शिक्षणाचं म्हणा, इतर वस्तूंचं वाटप श्रमिक पत्रकार संघाकडनं होतं की जेणेकरून आपल्या फक्त पत्रकार संघाच आपल्या गोष्टी अशी मर्यादित अशा पद्धतीचं आपलं काम नाही, तर त्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी, ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्यांनी केला होता की या ठिकाणी काम करत असताना, रात्रंदिवस काम करताना, त्याला वाहून घेत असताना कुटुंबाकडं आणि स्वतःच्या प्रकृतीकडं त्या ठिकाणी मानसिक आणि आर्थिक अशा दोन्हीच्या अडचणीतून पत्रकारांना जावं लागतं आणि ती बाजू सांभाळून घेण्याचं काम या निमित्तानं जसं श्रमिक पत्रकार संघाने घेतलेले अनेक वर्षापासून, तशाच पद्धतीनं आज आमचे दुसरे सहकारी सोमनाथ वैद्य यांनी सामाजिक अशा पद्धतीनं सांगितलं की आजच्या या दिवशीला 51,000 लाडू वाटप आणि 60,000 छत्र्याचं वाटप ते जुळे सोलापूर भागामध्ये करतायत. परंतु त्याचबरोबर एक भूमिका म्हणून आपलेच हे पत्रकार मंडळी ह्यांना कुठंतरी त्यांच्या पाल्यांना आपण मदत करता येईल का आणि ती व्यापक स्वरूपात कशा पद्धतीनं करता येईल ह्याची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतली. आणि खेलबुडेंच्या सोबत सर्व श्रमिक पत्रकार संघाला घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. मी या निमित्त त्या दोघांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीची ही संघटनात्मक काम या निमित्तानं व्हावं अशा पद्धतीची एक शुभेच्छा त्या त्या दोघांनाही देतो. हे काम देणाऱ्याचं आहे, ते घेणाऱ्यांनी घ्यावं आणि जास्तीत जास्त अशा पद्धतीचं त्यांची प्रवृत्ती ही आपल्यामध्ये पण रुजवायचा प्रयत्न आपण करावं अशा पद्धतीची एक अपेक्षा या निमित्तानं करतो. जास्त काही सांगायची मला गरज वाटत नाही, पण सचिननी सांगितलं की आज सगळेच पत्रकार माझ्यासह या ठिकाणी व्यासपीठावर आहे आणि असं झालं तर त्या भागाचा, त्या जिल्ह्याचा, त्या परिसराचा विकास होणं अतिशय सोपं होणार आहे. आणि नक्कीच मला तीही आशा ठेवतो, कारण ज्या पद्धतीनं गेल्या काही काळामध्ये आपल्याच पत्रकारामधल्या काही मंडळींनी नको त्या लोकांना एवढं प्रसिद्धी देऊन ठेवलं की आपल्याला विकास होतोय का भकास शहर होतंय हे आपल्याला कळत नाही आहे. चांगलं मांडलं गेलं, परंतु चांगलं मांडत असतानाही त्याच्यात तथ्य किती आहे, योग्य किती आहे आणि चांगल्याला चांगलं म्हणण्याची जी प्रवृत्ती आपल्यामध्ये आहे ती कायम ठेवली पाहिजे. तर ते केलं तर अजून खूप प्रश्न आहे. आपण जवळजवळ 25 ते 40 वर्ष मागं तसं सोलापूर शहर हे सर्वच नॅशनल हायवे घ्या, रेल्वे घ्या, विमानसेवा घ्या, सगळ्याला मध्यवर्ती अशा पद्धतीचं ठिकाण आहे. याचा विकास आतापर्यंत होऊन आपण पुण्यासारखं डेव्हलप व्हायला पाहिजे होतं, परंतु आपण ते काही ना काही निमित्तानं या ठिकाणी झालं नाही. उजनीचा उल्लेख केला, आज उजनीचा 65 667 मध्ये सुरू झालेला प्रकल्प आज 2024 मध्ये सुद्धा आपल्याला ह्या टेल एंडमध्ये तसं पाणी पोहोचू शकत नाही. ही खऱ्या अर्थात दुर्दैवी बाब आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, सगळ्याचा उल्लेख आज या ठिकाणी करण्याची गरज नाही, परंतु थोडक्यात जवळकोटीने जे सूचित केलं ते करण्यासाठी मला वाटतं हा जो चौथा खांब म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, त्या पत्रकारांनी ह्या शहराच्या विकासासाठी आजपर्यंत दिलेलंच आहे, परंतु याही पेक्षा जास्त अशा पद्धतीनं एकत्रित येऊन जर काम केलं तर शहराचा विकास 10 वर्षात जो होणार आहे तो 1 वर्षात झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
अध्यक्ष सोमनाथजी वैद्य, आमच्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक आदरणीय धर्मराजजी काडादी, आदरणीय राकेशजी टोळे साहेब, आदरणीय सचिनजी जवळकोटे साहेब, आदरणीय नितीनजी फलटणकर साहेब, महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीषजी केत साहेब व शहरातील सन्माननीय संपादक सोमनाथजी वैद्य यांचे मित्रपरिवार, पत्रकार पाल्य या सर्वांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी या दोन्ही संस्थेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. या विचारपीठावरून
समोर लक्ष,
समोर समोर बघा. थांबा थांबा सर, का खाली बसा.